Pari काय बघ बरं याच्यात. मला वाटतं टेडी बिअर आहे.
फुगावं लागेल मला.
पा कसं उतर.
हे बघ, हे बघ.
अ, अ, अ.
वा, किती भारी दिसते.
तर आज आपण परीचे सगळे गिफ्ट जे आहे ते खोलणार आहोत. Pari तुला किती गिफ्ट आले Pari?
मोजले नाही आम्ही.
हा चला एक एक खोलून दाखवा आम्हाला आता.
पियानो.
हा तर हा पियानो आलाय बघा परीला. सर्वात आधी हा गिफ्ट बघा. Pari दाखव गिफ्ट, वाजून दाखव बाळा, वाजून दाखवा.
पप्पा गदा.
हा
बाई पहिले गाडी काढायची. हा
वाजून दाखव म्हणले ना पप्पा.
हा वाजून दाखवा. हा
हा हा हा
गाणं म्हणा गाणं.
हा चल.
गाणं म्हण पडे गाणं.
हा Pari, Pari तुला कोण दिलं गिफ्ट?
हे गिफ्ट कोण दिला?
कोण दिलं ते?
इजू मामा.
मामान दिला.
हा वाजून दाखव. Pari तुला आवडलं? इकडे बघ.
कसं आहे ते? कसं गिफ्ट आहे?
हा लावून ठेवा, लावून ठेवा, लावून ठेवा आता.
हा, लावून ठेवा.
हा, ती मम्मी लावती, मम्मी लावती बाय.
लावते बाई.
मामी.
हा ऐका.
हा द्या ठेवून, ठेवून द्या, ठेवून द्या, ठेवून द्या, ठेवून द्या आता.
लावून दे ते तसं.
आता दुसरं गिफ्ट दाखवा चला. आता आता दुसरं गिफ्ट घ्या. आता काय आलं Pari? दुसरं गिफ्ट गदा आली.
गदा.
परीकडे दे. Pari तुला गदा आली एक.
हात नका लावू, लय अवघड काम आहे.
हा
आता तिसरं दाखवा.
हा आता तिसरं गिफ्ट दाखवा Pari.
ओय,
तर हे बघा, हे गिफ्ट दिलेले आहे.
तुझ्यावरचे कानातले पडले हे कानातले आहे
कोण दिले?
दीपक अंकल.
काय
हा DSK न दिलंय बघा हे गिफ्ट.
कानातले कुठे घालता ते?
हा कानातले पा, कानातले आणते.
कानातले पण आहे का?
कुठं घालता?
बापरे.
कुठं घालता ते?
कुठे घालता?
हा हा.
मला देते बा.
परी मला देतो.
हा ते हार आलेला आहे एक चांगला. हळू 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 हळू.
ते घालून दाखवत होती ते सोबत.
हा बसा खाली एक मिनिट.
बस.
दुसरं दाखवा मला काय आलं आता Pari.
दाखव दाखव. इकडे या.
हा, दीदीला कानातले घालून दाखवतो.
हा
दुसरं चौथं
हा
दुसरं दुसरं
दाखवा.
हा दुसरा हार, हा, दुसरा हार.
चौथं चौथं.
हा कोणी दिला Pari? असं इकडे तोंड कर माझ्याकडं.
इकडे पप्पाकडे तोंड कर ना.
त्यातून दिला स्वीट यातून
बर
घरचे बोलायला
पोरीला हार पाहिलं झाला.
इकडे पाहू दे. हा बघा, हा एक हार पाठवलाय.
नाही ते कोण दिला ग?
खोलतच नाही
स्वीट दिलं ना तुम्ही आणलं. प्रतीक्षाने.
हा, दोन हात दिले नंतर दोन.
छान हार आहे, गळ्याला चिटकून राहील ना.
हा है ना.
हा हा Pari पुढचं दाखव Pari काय आलंय तर ते घे इकडं.
त्याच्यावर हे होतं, फाडलं.
काकाचं गिफ्ट घे आपल्या.
हा.
हे मामाने दिलेले.
मामाचं मामाचं.
रवी मामाने दिलेलं.
हा पाहू द्या.
पा.
हे बघा, हे असं काहीतरी गिफ्ट दिलेले. हे चित्र टाकायचेत का?
हा चित्र टाकायचे ते गाव बिव सगळे.
टाक बरं राणी. हा थांबा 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 थांबा, एक टाका.
खुलत बी नाही आहे.
हा थांबा बाळा, थांबा थांब बाळा, हे बघ चित्र घालून दिली पाहिजे मग दीदी.
जाऊन बसतो मग, जाऊन बसतो मस्त जाऊन.
एकच काढा.
कोणते?
हा हे बघ, हे चित्र टाकायचं. काय?
बरं.
बर्गर आणि हे न्यूडल्स. हे असं आहे टिकण्यासाठी.
हो हो माय गो,
बंद कर बाळा जरा. काय आणलं बाळा दाखव.
रुद्रे मला एकाच नाही कसं मस्ती करते पाय पाय पाय.
ठेवा त्यात, ठेवा ठेवा, ठेवून द्या.
जसं तसं ठेवून घ्या.
चला अजून काय आलंय Pari? परीला एक डॉल आलेली बाबा. डॉल चालू कर कोमल ती.
हे झाले.
ठेवून देते सोनं, ठेवून देते ते झाले. गाडी गाडी घेऊन का वा, गाडी दाखवली मामा, गाडी दाखवली ते आम्हाला गाडी पाहिजे.
हा दाखवायची ना.
तिला जोडणं पडेल मग.
काय रे तू गुपचाप इकडे होशील हा? इथं येऊन दादागिरी नाही करायची माझ्या लेकीवर.
पाहिजे भावली कशी करते पाहिजे भावली पाय ती कालची ती
ते कोण दिली का?
ते बाई.
बाई आली, ते बाई फोन आला फोन.
वा किती भारी दिसते.
त्याचं एकच टाकायचं नाव, सगळ्याचे नाव येते.
Pari बाबा
ओ my oh my oh my, पाय ती भावली पाय ना.
चार्जरचा आहे ते. अरे वा वा.
Pari छान आहे का Pari?
थांब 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 थांब, हात नको लावू, हात नको लावू.
चार्जरचा आहे ते.
अय तो काय रे घेऊन चालला तर.
हे पाहिजे.
हा तुझा तुझा.
ठेव बाई. हा पुढचं दाखव. चला आता बंद करा जरा.
परत ते परत ती ती ती
हे कोण दिलंय का माहिती?
हे याच्यासोबत ये, याच्यासोबत नाही, याच्यासोबत याच्यासोबत ये.
हे बघ Pari, हे बघ तुला बंदूक आली. हो का?
ती बंदूक बी ते डंबू हे बी तो गदा बी
दावा दावा.
हे की बाई.
बंद कर त्याले.
हा
ओय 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 कोण ओरडलं?
रडू नाही, रडू नाही.
त्या ताई ताईने आणून दिली, ताईने आणलं त्यांना.
पाहते पाहते.
दोघी बावली
हा तुला चालू करता येतं कोमल तिला.
मामा इथे टाक, मामी इथे टाक जा.
मेरी कॉल
बरं चालू काहून बंद केलं?
आणि
बंद पाडलं तुम्ही.
खालून बंद केलं ना.
बटन मग खाली टाक. अरे मामा जरा बंद कर रे भाऊ, काय पण.
<laughs> याच काय आहे?
मामी झालेलं गिफ्ट
ते पाहिजे कशी नाचती, तिच्यासारखी नाचती.
अरे गोले.
हा थांब जरा जरा.
किती झालं?
मम्मी,
हा ठेवून द्या आता, ठेवून द्या, ठेवून द्या.
मम्मी.
दुसरं दाखवा, दुसरं दाखवा. चला हे बाय, हे कोण दिलंय?
राम काका.
राम काकान दिलंय. बा Pari तुला एवढे टॉईस दिलेले. काढ बर बाहेर टॉईस काढती का? का नको? बरं छान आहे, मस्त. आणि दुसरं काय अजून दाखवा. हे एक आम्ही खोलूनच नाही बघितलं बघा. Pari काय बघ बरं याच्यात.
राम काका.
मला वाटतं टेडी बिअर आहे.
फुगावं लागेल मला. नाही हो?
ते मामाचे खुलत नाही बेटा ते.
बॅग दिली रे बा, स्कूल बॅग.
बाई वा अरे वा, मस्त बॅग दिली बाई, शाळेत जायला बॅग. Pari घालून दाखव Pari.
Pari खा.
ओ बाई, घालून दाखव, घालून दाखव.
Pari उभा राहा एक मिनिट. उभं राहा, उभा राहा, उभा राहा, उभं राहा ना, उभं राहा ना, घालू नका.
मामा ड्रेस नाहीये, बॅग आहे.
बॅग आहे का ड्रेस आहे तो?
दप्तर आहे, दप्तर.
हा, आता ही घेऊन मामाच्या घरी जाजो आणि त्यात खाऊ टाकून आणजो. आतून सांगितलं म्हणा.
का रे बाळा, याच्यामध्ये खाऊ टाकून आणशील काय?
Pari. हा
हा मस्त आहे. उभीच राह, उभी राह, घाल ना, घाल ना, उभी राह, उभी राह, तू तू उभी राह. याचं वजन आहे का कोमल?
नाही, नरम नाही ना. त्यात काय आहे पाय बरं.
तो काय म्हणतोय?
काय काय त्याला गाडी पाहिजे. ए Pari, पाहू दे मला, दाखव.
ती गाडी आमच्या दादाने दिलेली बघा. आणि ही सायकल जी आहे ती ताईने दिलेली आहे आत्याने तिच्या.
आत्याने.
तर आत्याला दाखव ना, आत्याला दाखव ना, दाखव ना आत्याला.
बावली गेली, बावली गेली, बावली गेली.
बरं नाही नाही, हे घे, हे घे.
आय आण राहिली तू.
अंदर हे घे, हे घे, हे घे.
हो बाई ये.
आम्हाला काहीच काहीच आवडले, आम्हाला तेच आवडलं आम्हाला फक्त.
परीचे सगळे गिफ्ट उचलून ठेवा पटापटा, नाही तर गिफ्टचा सगळा बोऱ्या वाजायला लागलाय.
पाहते, हिला तर लय आवडले.
याच्यात ठेव ना बा.
Pari याच्यात भरून ठेव सगळं. खोल याला, याला चेन खोल, खोल चेन, ही इथं चेन आहे बघ, खोल. मम्मी खोल देते बाय. हा टाका, टाका त्यात. हा हे टाका, टाका त्यात, भरायच्या त्याच्यात भरा ना.
भरून यायचे आपण. हाव ना.
ठेवून द्या, ठेवून द्या लवकर. चला
कोण आला, कोण आला?
काय झालं बा?
नाही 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 नाही.
मला पाव दे ना, मला पाव दे. मी का मला पाव दे.
सगळा मचाळा चालू आहे आमच्या घरामध्ये लेकरांचा.
हा.
तर बघा एवढे सगळे गिफ्ट आली परीला.
हे बी.
कोमल तू काय गिफ्ट दिलंय?
हा, आम्ही पाहिलं परीला. ओ बाई, दादाने दिली ती.
तू काय गिफ्ट दिलंय?
आम्ही एक तिकड मिळून गाडी दिली ना.
ह्याच्यातच आमचं एकदा नाही, ह्याच्यातच आमचं
हो सपाती नका करू, नाही सपाती नका करू. सासू सून सासरा दिले म्हणे.
तुम्ही काय दिलं सांगा ना मग.
मी परीच्या नावावर 50 शेअर्स टाकले पण शेअर मार्केटमध्ये.
काय किती मोठं सांगायला लागला.
मग
हो बाई,
नेऊन सोडू यांना सांगा बरं मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे अशी चढते बघा वरती. हा
काय खेळाल तुम्ही?
पडले तुम्ही तर, पडले तुम्ही तर का रे बुंडरे?
पा कसं उतर.
हे बघ, हे बघ.
अ अ अं, अं.
तुझे 1 लाख सबस्क्राईब झाले.
कचडतं बा आता मित्रांनो ते. बघा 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 बघा.
माझे 1 लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल सगळ्यांना thank you.
आणि पडले तर कोणत्या भावाचे.
जे कोणी माझे लेटेस्ट व्हिडिओ बघतात ते मला माहिती आहे की माझे सबस्क्रायबर सुद्धा आपले व्हिडिओ व्हिडिओ बघता.
तर आमच्या व्हिडिओमध्ये आली आहे तू, तर काही सांगणार आमच्याबद्दल थोडंसं?
हा, मग ते सांगले ना, तर यांना नक्की सपोर्ट करा, यांना सपोर्टची खूप गरज आहे. आणि यांनाही आमच्यासारखेच पुढे घेऊन जा आणि यांनाही असेच शुभेच्छा द्या.
अजून नाही बाळा, पडशील तू,
पर्शियन
चला मग आणखी दुसरं काही सांगणार नाही मी.
पडशील तू, पडशील बाळा, अजून नाही.
रुद्रपूर अजू उठला.
सबस्क्राईब करा, लाईक करा, पेजला पसंत फॉलो.
चला बरं, चला चला खाली चला,
तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.
चला. पडशील बाळा तू, डोक्यावर पडशील, पडशील तू. हे बा, हा चला वा, चला.
बर
ए वा खाली वा, चला.
गेलता आता बघ खाली.
पडसा ना, अरे पडशील ना तू. हे घे खाली त्याला, खाली चल.
ते जा तिच्यात ब्लॅक केलं ते कसं जातं पुढे इन शॉर्ट मध्ये जाय का
<laughs> चल Pari, पडशील Pari.
मी आज केलंच नाही, आज डायरेक्ट केला.
ते टाकलं का ते?
गावात गेलं जाऊ दे.
हाय का, हाय का, समजायला का तुला?
टाक ना, दुसरं टाक. ते सबस्क्राईब नावचं बटन टाक ना.
शरद लावली का तुम्ही ना?
हो, नाही काय नाही, हे वेगळं आहे.
गेली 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 माग गेली.
टाक ना मग, लगेच टाक.
हा, ठीक.
अरे.
अरे आलाच नाही की मग.
नाही.